नमस्कार, आज या ठिकाणी कृष्णाई नर्सरी उरुळी-कांचन या ठिकाणून सर्व टीम आलेली आहे. त्यांच्या टीममध्ये आमचा काळू असेल, मोने असेल, दादा असेल, सोने असेल, सर्वजण या ठिकाणी आलेली आहे. आणि त्यांच्याकडून आपण या ठिकाणी केशर जातीची कोकणातील अतिशय प्रसिद्ध जात आंब्याची या ठिकाणी घेतलेली आहे. आमच्या अशोक भाऊ चौधरी यांच्या गट नंबर 286 मध्ये या ठिकाणी या आंब्याच्या जातीची लागवड केलेली आहे. सकाळी धरून ही टीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मेहनत आणि कष्ट करत आहे. खरं तर ही जात जर तुम्ही पाहिली तर नगर, नाशिक, बीड, बार्शी, कोकण, खानदेशी, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेली ही जात आहे आणि अतिशय सुंदर ही जात आहे. आणि या ठिकाणी आपण 560 झाडांची लागवड 2 एकरामध्ये केलेली आहे. सकाळ धरून सर्व कृष्णाची टीम आम्हाला सहकार्य करत आहे. सकाळीच आमच्या माधवदादा वावळनी या ठिकाणी नारळ फोडून याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण हे व्यवस्थित अतिशय सकाळी 7 वाजल्यापासून आत्ता संध्याकाळचे 7 वाजता आहेत आणि हे पूर्ण व्यवस्थित या रोपांची लागवड या ठिकाणी पूर्णपणे झालेली आहे. कृष्णाई टीमचा आम्ही आमच्या ढवळपुरीकरांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून लाख लाख आभार व्यक्त करतो. धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचंय का?